नमस्ते, हाय, मी रेखा. हा माझा दुसरा व्लॉग आहे विसर्जनाचा. इथे आम्ही पाणी वगैरे प्यायला थांबलोय नाक्यावर.
ओके, thank you. हा दादा नो.
आमचे बाप्पा आले, आता वय विसर्जन आहे.
हा, एक साईडला थांबून राहू तोपर्यंत ते येतील.
बाप्पा चालले गावाला. अर्नाळा बीच. आता विसर्जन आहे. रात्रीचे साडेनऊ झालेत. हे बघा किती कालोख पडलाय. हे आमचे बाप्पा. दादा फ्रंट.
अरे माझ्या टर्न नाही.
हे नाचून नाचून थकले ही.
हाय गाईस, इथे इथे इथे. हाय गाईस, तुम्ही मो- माझ्या मोठी मम्मीला लाईक सबस्क्राईब करा. लाईक आणि सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचा बटन क्लिक करा.
व्हिडिओ संपायच्या आधीच.
खाली घ्या आरतीला.
आता बाप्पाला खाली उतरवतील.
ते दर्शन फिरवायला लागेल ना असं गाडीत.
हाय गाईज, हा भोईर फॅमिलीचा गणपती विसर्जन होत आहे आता.
आम्हाला खूप दुःख होत आहे, आमचा बाप्पा चाललाय.
लास्ट मोमेंट कॅप्चर होत आहे. आमचा बाप्पा चाललाय, आम्हाला दुःख होत आहे. आम्ही थोडस दुःखी झालोय, भाऊक झालो.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
ही आहेत आमच्या घरची माणसं. भूमी हाय कर. हे भूपेश भाऊ. ओ ताई या.
थांब, मी लाईट मारतो.
या सुनीता ताई हाय.
आणि हे आमचे मोठे, हे माझे मोठे दीर. बघा बघा.
Hi guys.
Hi हाय हाय.
I काही
आले तसेच गाईज.
आणि ही जाव, ही लाडकी,
जाओ.
हाय.
ह्या वहिनी
हा माझी लाडकी वहिनी. हा मला पोरीसारखी सांभाळते अशी माझी लाडकी एकदम. ओरडते पण तशीच, माहिती आहे का? लगेच, हा लगेच बोलायला तयारच असते.
मारते पण थोडी.
काय चुकलं का लगेच सांगेल हा ही वहिनी, रडेल पण तेवढीच.
लाईट.
हा. आणि हा तिचा मुलगा. हे बघ, हे मुला हाय कर.
अजून एक टॉर्च आणायला लागेल.
हा बघा मुलगा आमच्या घर.
हाय गाईज, कसे आहात तुम्ही?
हा
आमच्या वहीन आमच्या आंटीच्या नवीन मोठ्या ब्लॉग मध्ये, <laughs>
आंटी नाही, आंटी बोलतो मोठी
मोठी मम्मी, मोठी मम्मी, मोठी मम्मी, मोठी मम्मी.
वाट लावली शी बाबा.
नवीन ब्रॉड वरती लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप शेअर करा.
अरे बापरे बापरे बापरे. आणखी खूप माणसं आहेत भोईर खानदानात, खूप माणसं.
दिसणारी पण आणि न दिसणारी पण.
दिसणारी कमी आहेत, न दिसणारी म्हणजे हा ही बाई माझ्या मोठ्या वहिनीची
पोरी.
अरे इकडे दाखव.
मुलगी, मुलगी हाय अपू,
अरे कधी कॅमेरा फिरतो माहित पण नाही पडत.
सगळ्यात मोठी
ही सगळ्यात मोठी. आणि हा माझा मुलगा,
याला तर तुम्ही दररोज बघता.
याला बघता ना तुम्ही. आणि माझी नणंद हे ताई, ही सर्व अर्नाळ्याला राहतात. हा आता हा आहे बीच.
ए माझा पण एक फोटो.
दरवर्षी विसर्जन इथेच असतं. आणि हे नवीन कोण आलेत काय माहिती, बापरे. हे बघ इथे मच्छी मार्केट पण असतो. हे बघ इथे बोंबील सुकत लावतात. हे बघ हे पुढे आहेत ना काठ्या अशा लावलेल्या आहेत, तिथे कोळी लोक बोंबील सुकत लावतात. म्हणजे सर्व मच्छी जी भेटेल ती. आता बाप्पाचं विसर्जन म्हणजे मूर्तीचं विसर्जन होईल. बाप्पाचं विसर्जन नाही होत, मूर्तीचं होते.
रेखा त्यांच्या जवळ त्यांच्या जवळ भाऊजी त्यांच्या जवळ.
हा
हे बिझनेस मीटिंग.
ही आमची पुरुष मंडळी. हे सर्वांनी हाय करा, भाऊ हाय करा. हे हा हा छोटा दीर, हे मिस्टर आणि ननन, हे भाऊजी.
अरे तोंड तरी दाव.
अरे भाऊजी, भाऊजींची हाईट जरा मोठी आहे माझ्यापेक्षा, म्हणून ते कॅमेरावाला असा उंच करायला लागतो. यांना तुम्ही भेटले. आणखी कोण बाकी राहिले? थांबा. हे आहेत सासरे बुवा. बाबा हाय करा. हाय. आता विसर्जन. तीन चार मोरया. आता बोटीत ठेवून मग विसर्जन करणार. त्यांचे माणसं असतात, ती घेऊन जातात बोटीमध्ये.
हे बघा, समुद्र दाखवते अर्नाला. मोरया रे बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती चालले चैन पडेना.
मोरया मोरया, गावाला आम्हाला गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, एक दोन तीन चार.
मोरया मोरया. हा अर्नाला बीच. बघ किती बोटी लागल्यात, त्या सर्व मच्छीच्या बोटी आहेत हा. आणि त्या साईडला पुढे अर्नाला किल्ला पण आहे, तो समुद्राच्या मध्ये आहे. हे बघ, हे बघ बोटीत घेऊन जातात. आता या बोटीत आमचे बाप्पाचं विसर्जन होईल.
अरे उदे गणपतीचा जय जयकार.
आमची बाप्पाची मूर्ती मात्री मातीची असते.
अंकल तिकडे गेले टेम्पो जवळ, टेम्पो जवळ.
बाय.
बाय. मला पण घ्या. हाय बाय.
येतोय का?
हा द्या,
गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या,
लवकर या, आम्ही वाट बघतो आहे.
लवकर या पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी लवकर या.
तुम्हाला पुढच्या वर्षी पण तुम्हाला ब- असंच बघायला भेटत राहणार आमचा ब्लॉग. अजून काही?
Like share subscribe.
हा कळलं का? लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you. आणि नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब.